आज अथांगला घेऊन चाललोय Dinosaur garden.
नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ vlog या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
नमस्कार मित्रांनो, आणि आता आहे वीकेंड आणि सॅटर्डे संडे म्हणलं की फॅमिली टाईम असतो आणि लहान मुलांना खेळायला आपल्याला जावं लागतं. तर आज अथांगला घेऊन चाललोय Dinosaur garden आणि तुम्हाला पण दाखवतो त्याचे काही दृश्य. मध्ये आणि औंधमधून इथून आपल्याला या चौकातून लेफ्ट आपण जाणार आहे डीमार्ट पासून. इकडून लेफ्ट घेतला की डीमार्ट लागेल आपल्याला आणि डीमार्ट पासून सरळ जायचं आणि आपल्याला जायचं पिं पिंपळे गुरवमध्ये. पिंपळे गुरवमध्ये हे गार्डन आहे. सध्या पावसाचं वातावरण झालंय थोडंफार, बघूया. आणि या अंडरग्राऊंड मधून आपल्याला जायचंय पुढं. इथं दोन रस्ते आहेत, इथून टर्न घ्यायचं आपल्याला. त्या चौकातून आपल्याला सरळ जायचंय. हा साई चौक आहे. इथं लेफ्ट साईडला दोन तीन खाण्याची ठिकाणं पण चांगली आहेत, जसं सिटी समोसा, नंतर इथं आहे येवले चहा सुद्धा इथं आपल्याला मिळतो.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत असणारे हे राजमाता जिजाऊ उद्यान. I love Pimple गुरवचा हा ट्रेंडिंग बोर्ड उद्यानाबाहेर आपल्याला दिसतो. वीकेंडला जर आपण आला असाल तर आतमध्ये पाहताच दिसेल भरगच्च गर्दी आणि लहान मुलांनी भरलेलं प्रांगण. मोठ्या पाण्याच्या टाक्या सुद्धा मागे दिसतील. उजव्या हाताला असणाऱ्या तिकीट घरातून तिकीट काढली. तीन ते बारा वयोगटाला दहा रुपये तर बारावरील वयोगटाला वीस रुपये तिकीट आहे. गेटवर तिकीट दाखवून आत गेलो आणि झाडांची गर्दी पाहून गरमीची भीती पळाली. स्वागतासाठी असलेली अर्धगोलाकार कमान व त्यावरील वेगवेगळी फुलझाडे आकर्षणाचा विषयच असतात. पण याचं नाव तरीही Dinosaur garden का? याचं उत्तर पंधरा ते वीस पावलं चाललो की तुम्हाला मिळेल. सहस्त्रकाय, बलाढ्य आणि अतिशय सुबक असा हा डायनासोर. याला पाहून जुरासिक पार्क, गॉडझिला यासारख्या चित्रपटांची आठवण आली.
आमचा अथांग निघाल्यापासून डायनासोर डायनासोर असा ओरडत होता. शेवटी त्याला पाहून तो खुश झाला. मागून सूर्य देखील या डायनासोरला सायंकाळचा पाठिंबा देत होता. विविध फुलझाडे, सुंदर व स्वच्छ परिसर, ऊन व पावसापासून बचाव करण्यासाठी व शांत वेळ घालवण्यासाठी इथे बरेच व छानसे विसावे आपल्याला पाहायला मिळतील. चहूबाजूला झाडे, पायाखाली लॉन आणि चारी कोपऱ्यातून लक्ष वेधणारा हा बलाढ्य डायनासोर. या कुंड्या देखील सुंदर व मोठ्या आहेत. ही पांढरी फुले प्रसन्नता वाढवत होती. लहान मुले डायनासोरच्या शेपटीवर बसून खेळत होती. मुलांचे विशेष आकर्षण ठरलेला हा मोर, यावर मुलांचे फोटो काढण्यात पालक मात्र बिझी होते. मेन एंट्रीपासून डाव्या बाजूला छानशी झाडांनी गर्द परिसर, नारळाची उंच झाडे, मोठमोठ्या कुंड्या आणि लहान मुलांचे आवडते होय ॲव्हेंजर्स सुद्धा इथे आहेत. ब्लॅक विडो, माझा आवडता आयर्न मॅन, थॉर, सगळ्या लहान मुलांचा आवडता हल्क, कॅप्टन अमेरिका असे बरेच कॅरेक्टर आपल्याला इथे पाहायला मिळतील. छान होती आणि मुलं यावर चढून एन्जॉय करत होती. ज्यांना वॉक किंवा जॉगिंग करायचं आहे त्यांनी काळजी करू नका. सुंदर असा एका रांगेत लावलेल्या झाडांच्या दोन्ही बाजूला ट्रॅक आहेत. ओपन जिम थोडंसं पुढं गेलो की आपल्याला लागते, जिथे शरीराची विशेष काळजी घेणाऱ्या लोकांची व लहान मुलांची गर्दी होती. या झाडांची उंची पाहून ही किती जुनी व महत्त्वाची आहेत हे कळते. आपणही आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी इथे येऊ शकता. जॉगिंग आणि जिमच्या मध्ये वॉशरूम सुद्धा अवेलेबल आहेत. फोटोग्राफर लोकांसाठी पर्वणी ठरलेला हा पूल अतिशय छान आहे. आम्ही इथे आलो की नेहमीच फोटो काढतो. याच्या समोरच असलेला भुलभुलैया किंवा चक्रव्यूह रचना असलेली झाडे आहेत. संध्याकाळ झाली होती आणि आम्ही वाट पाहत होतो ते आता विद्युत रोषणाई. तेवढ्यात समोरच्या टॉवरवरची लाईट चमकली आणि आम्ही निघालो ते विद्युत रोषणाई पाहायला. मागच्या वेळी इच्छा खूप होती विमान टिपायची, पण ती इच्छा पूर्ण झाली नाही.
इकडे लहान मुलांचे खेळण्याचे गार्डन सुद्धा आहे आणि त्याच्या पुढे छानसा राजवाड्याच्या आकाराची भिंत व त्यावर झुडपे अतिशय आकर्षक होती. मस्त अंतरलं आणि लाईट शोचा आनंद घ्यावा म्हणलं. अथांग खेळायला बोलवायला लागला आणि मग काय, मस्त मुलांसोबत खेळण्याचा आनंद लुटला आणि सातारच्या राणीच्या बागेची मला आठवण झाली. पॅरेंटिंगचा आनंद लुटत समोरचे प्रज्वलित टॉवर आम्ही पाहत बसलो आणि त्यात हे पक्षी पण सामील झाले.
In audio. In audio. In audio.
रात्रीच्या वेळी डायनासोर अजूनच खरा वाटायला लागलेला. त्यावर कोरलेले बारकावे अतिशय प्र प्रशंसनीय आहेत. रात्रीच्या वेळी फुले व ह्या कुंड्या लक्ष वेधून घेत होत्या. बाहेर लहान मुलांचे विशेष आकर्षण ठरलेले बलून्स आणि खेळणी सुद्धा आपल्याला मिळतील. बाहेर रस्त्यावरती उंट रायडिंग चालू होते. फिरून फिरून भूक लागली असल्यास पोटपूजा करायला विविध फूड स्टॉल्स आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम.